नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवतोय पाकातील रवा लाडू. तर रवा लाडू बनवायचे म्हटलं की खूप जणांना टेन्शन आलेलं असतं, ते म्हणजे पाक बिघडला तर, कच्चा राहिला तर, किंवा मग पुढे गेला तर, किंवा मग असेल तर जेव्हा आपण लाडू वळतो तर तेव्हा ते कडक तर बनणार नाहीत ना. तर या सगळ्या अचूक मी टिप्स ज्या सांगितलेल्या आहेत, अचूक प्रमाण सांगितलेलं आहे, हे सर्व गोष्टी तुम्ही फॉलो केलात तर तुमचेसुद्धा रवा लाडू अतिशय मऊसूत होतील, अगदी तोंडात टाकताच विरघळतील, ओठानेसुद्धा तुम्ही खाऊ शकाल एवढे हे सुरेख लाडू तयार होतात. त्यामुळे सर्व सांगितलेल्या टिप्स फॉलो करा आणि रेसिपी मात्र संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. स्किप केलं तर बऱ्यापैकी गोष्टी आपल्या लक्षात येत नाहीत आणि मग आपली रेसिपी फसते. त्यासाठी पूर्ण रेसिपी पहा. लाडू तोडून दाखवला, अतिशय मऊ लुसलुशीत लाडू तयार झालेले आहेत, खुसखुशीत झाले तितकेच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि झटपटसुद्धा होते. तर पाहू शकतात, आता आपण इथे सुरुवातीला बारीक रवा घेतलेला आहे. आता हा बारीक रवा इथे मी अडीच वाटी घेतलेला आहे. आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये हे रवा लाडू बनवतोय, तर त्यासाठी अडीच कपाच्या मापाने इथे मी रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे वाटी असेल तर कप नसेल तर वाटीचं सुद्धा प्रमाण सेट करू शकता, पण एकाच वाटीच्या प्रमाणाने सर्व प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. तर अडीच कप रवा घेतला, बारीक रवा आहे. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर तुम्ही इथे मिक्सरला फिरवून बारीक करून घेऊ शकता. जास्त पीठसुद्धा बनवायचं नाही, फक्त थोडंसं खरखरीत असावं आणि बारीक असावा. तर रवा घेतला, साईडला ठेवून दिला. त्याच्यानंतर पाहू शकता इथे आपल्याला तूप लागणार आहे. आता तूप इथे मी त्याच कपाच्या मापाने पाऊण कप तूप घेतलेलं आहे, घट्ट घेतलेलं आहे. वितळलेलं तूप अजिबात घेऊ नका, कारण प्रमाण चुकू शकतं, म्हणून मी अचूक प्रमाण अगदी व्यवस्थित समजावून सांगत आहे. तर पाहू शकतात जे आपण तूप घेतलेलं आहे ते सुरुवातीला कढईमध्ये घालून घेतलं पाऊण कप. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बघा तूप वितळल्यानंतर गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हा रवा घालून घ्यायचा आहे. रवा छान भाजून घ्यायचा आहे. आता हा रवा भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही किंवा मीडियमसुद्धा ठेवायची नाही. लो फ्लेमवरतीच पहा आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर अजिबात इथे तिथे जायचं सुद्धा नाही, कारण खाली तळाशी रवा लागू शकतो, करपू शकतो, त्यामुळे अजिबात गॅस सोडून बाजूला जायचं नाही. तर पाहू शकतात इथे ही हातावरती दाखवलं तुम्हाला, तर अशा पद्धतीचा कलर आला पाहिजे. आणि शिवाय थोडंसं दाताखाली हा रवा घालून बघायचा, थोडासा खरखरीत जाणवला की इथे आपल्याला समजून जायचं आहे की आपला रवा छान भाजलेला आहे. पण पंचवीस मिनिटाच्या आतमध्ये अजिबात गॅस बंद करू नका, पंचवीस मिनिटं छान भाजून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे, रवा छान थंड करायला साईडला ठेवून द्यायचं. तर आता रवा छान थंड करायला साईडला ठेवून दिला, तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊयात. पाकाचं सुद्धा अचूक प्रमाण सांगितलेलं आहे पहा. त्याच आपल्याला कपाच्या मापाने इथे दीड कप साखर घ्यायची आहे आणि आपल्याला इथे एक कप पाणी घालायचं आहे. एक कप पाणी, दीड कप साखर योग्य प्रमाण आहे. तर अतिशय छान असे गोड लाडू तयार होतात. तर पाहू शकतात साखर विरघळली, छान उकळी आली की आपल्याला पाक बघा या पद्धतीनं चेक करायचा आहे. चमचा जो असतो तो वरती उचलून धरायचा, जी तार असते तुटताना दाखवतीये पहा, तर तार खाली जातीये आणि शेवटी अगदी थोडीशी वरती आकसली जातीये, म्हणजे पाक तयार होत आलेला आहे. नाहीच समजलं तर अशा पद्धतीनं बोटावरती थोडासा थंड करून पाक घ्यायचा आणि असं दोन्ही बोटांच्या मध्ये चेक करायचा. एक तार तयार झाली म्हणजे आपला परफेक्ट पाक तयार झालेला आहे. तर पाहू शकतात लगेच आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि जो आपण रवा थंड करून घेतलेला आहे, पूर्णपणे रवा थंडच आहे तोच घालायचा आहे. थोडा जरी गरम असेल तर तो वापरू नका. तर पाहू शकता थंड झाल्यानंतर आपण हा रवा याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता पाकामध्ये मिक्स केलं की छान पाहू शकतात इथे आपल्याला पाकामध्ये मिक्स केल्यावर इथे पातळ मिश्रण दिसते, पण घाबरायचं अजिबात कारण नाही. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला एक चमचाभर वेलची जायफळ पूड घालून घ्यायची आहे. तर इथे वेलची जायफळ पूड घालून घेतली, छान मिक्स करून घ्यायचं परत एक वेळा. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीनेच आपल्याला गॅसची फ्लेम खालून बंदच आहे. मी साईडला काढून घेतलेला आहे कढई आणि एक तीस मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून छान साईडला करून द्यायची आहे. तीस मिनिटानंतर परत आपण इथे चेक करतोय, पाहू शकता इथे रवा अतिशय छान फुलला गेला आहे आणि शिवाय मिश्रण सुद्धा कोरडं झालेलं आहे. आता हे मिश्रण जास्त सुद्धा कोरडं झालेलं नाही आणि इथे अशा पद्धतीनं आपल्याला चमच्याच्या मदतीने पाहू शकतात वरण मी का काढून घेतलं. तर अशा पद्धतीनं सर्व काढून घ्यायचं आहे आणि तळाचं सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आणि छान सुटसुटीत रवा करून घ्यायचा. गाठी वगैरे असतील तर सर्व मोडून घ्यायच्या, हाताने सुद्धा तुम्ही थोड्या वेळाने छान असं मोडून घेऊ शकता. तर आता आपल्याला पहा याच्यावरती काहीच करण्याची गरज नाही, थोडं थोडं मिश्रण घ्यायचं, हातावरती चोळून घ्यायचं आणि आपल्याला सहज अगदी लाडू याचे बांधता येतात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने एका हाताचा वापर करून सुद्धा आपण सहज हे लाडू बांधू शकतो. एवढे सुरेख हे लाडू तयार होतात. जर समजा आपलं हे मिश्रण पातळ झालं किंवा पातळच राहिलं, जर आपल्याला इथे पाण्याचं प्रमाण वाढलं असेल किंवा तुपाचं प्रमाण वाढलं असेल तर तुमचं लाडू बिघडला असेल किंवा पाक बिघडला तरी सुद्धा काय करायचं ते सुद्धा सांगते. लाडू पाहू शकतात अशा पद्धतीनं हातावरती घोळवून घ्यायचा आणि नंतर इथे पाहू शकतात जितका छान घोळवेल तितकी छान चकाकी आली आहे, ड्रायफ्रूट लावले. आता आपण बाकीचे सुद्धा या पद्धतीने बांधून घेऊयात. आता मी तुम्हाला सांगते की याच्यामध्ये जर पाक बिघडला असेल, जर पातळ मिश्रण राहिलं तर काय करायचं, फक्त दोन मिनिटासाठी गड कढई आपल्याला उचलायची आहे आणि गॅसवरती चढवायची आहे. जर पातळ झालं तर फक्त दोन मिनटं ठेवायचं मिश्रण आणि छान घट्टसरपणा थोडासा आला, परत मिश्रण पातळ होतं म्हणजे छान गरम होतं, नंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि परत सेट करायला ठेवून द्यायचं आहे. असं आपल्याला करायचं आहे. आणि अशा पद्धतीनं परत आपलं हे मिश्रण घट्ट व्हायला चालू होतं. जर पाक बिघडलाच असेल तर लाडू वळताच येत नाहीत किंवा लाडू जर कडक झाले तर अशा वेळी काय करायचं, तर याच्यामध्ये आपल्याला फक्त जे मिश्रण आहे तयार, तर ते मिश्रण काय करायचं आपल्याला, जर घट्ट जास्त झालं, कठ कठीण व्हायला लागले तर हे मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि एक वेळा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, जे आपण तूप वापरले ते तूप आपण मिक्सरमधून फिरवून घेतल्यामुळे ते रिलीज होतं आणि बऱ्यापैकी आपल्याला हे लाडू छान वळता येतात, अजिबात कठीण होत नाहीत लाडू. तर पाहू शकता इथे लाडू वळून घेतलेले आहेत. तुम्हाला मी हे सुद्धा सांगितलं की लाडू बिघडले तर काय करायचं, किंवा पाक जर बिघडला असेल, कठीण झाले असतील लाडू किंवा पातळ मिश्रण झालं त्याच्यावरती सुद्धा सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही प्रमाण अचूक असेल आणि अचूक प्रमाणामध्ये तुम्ही जर हे लाडू बनवला तर अजिबात बिघडण्याचं कुठेही टेन्शन राहत नाही. ही रेसिपी पाहिल्यानंतर कधीच तुमचे लाडू बिघडणार नाहीत. अगदी प्रौढ व्यक्तीसुद्धा हे लाडू ओठाने खाऊ शकतील एवढे हे सुरेख लाडू तयार होतात. अगदी शेवटचं सुद्धा पाहिलं तुम्ही, मिश्रण शेवटच्या लाडूपर्यंत सुद्धा मऊसूत आहे. अतिशय खुसखुशीत लाडू हे तयार झालेले आहेत. फक्त इतकंच की हे लाडू महिनाभर टिकत नाहीत, हे लाडू पंधरा दिवस टिकू शकतात. आणि हे सर्व लाडू इथे आता आपण बनवून घेतलेले आहेत. काहींना ड्रायफ्रूट लावलेत मी, काहींना असेच ठेवलेले आहे, कारण माझा मुलगा बऱ्यापैकी तो ड्रायफ्रूट काढूनच खात असतो, म्हणून मी सुरुवातीलाच काही लाडूंना ड्रायफ्रूट लावलेले नाहीत, पण त्याला खूप जास्त हे लाडू आवडतात. तुम्हाला समजणार सुद्धा नाही हे रा-, लाडू आपण रव्याचे बनवलेले आहेत. अगदी सुरेख हे मऊसूत लाडू तयार होतात. नक्की तुम्ही सुद्धा एक वेळा थोड्या प्रमाणामध्ये बनवून घ्या, जिथे आपण कोणतीही रेसिपी असेल अगदी मनापासून बनवली आणि जे प्रमाण सांगितलेलं आहे त्यातील थोडं थोडं तुम्ही अर्ध अर्ध प्रमाण जरी घेतलं सुरुवातीला पाहण्यासाठी, बघण्यासाठी, तर तुमच्या मनापासून बनवलं असेल तर कुठेही रेसिपी फसणार नाही आणि योग्य प्रमाण असेल तर अजिबातच नाही. तर पाहू शकतात लाडू तयार आहेत, सर्व आपण काढून पण घेतले, एक तोडून पण दाखवते, अगदी खुसखुशीत झाली आहेत. तर नक्की तुम्ही सुद्धा बनवा. रेसिपी आवडली असेल तर मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, आपली रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि एक छानशी कमेंट करून सांगायला सुद्धा अजिबात विसरू नका. चला उद्या पुन्हा भेटू अशाच एका छान जबरदस्त रेसिपीसोबत. आणि त्यापूर्वी सांगते, ही रील नक्की हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा.
जर यूट्यूबवरती बघत असाल तर नक्की सेव्ह करून ठेवा, म्हणजे दिवाळीला सुद्धा तुम्हाला हे लाडू कामाला येतील. चला तर मग उद्या भेटू. Bye bye.